श्रियानला झोपता झोपवता झोपवता ऍक्च्युली मी पण म्हणजे मला पण झोप लागली, कारण तो झोपतच नव्हता बिलकुल. आ मी झोपेत न उठले आणि म्हणते हा कुठे गेला, तर वाटलंच मला फळं आणायला गेला असेल.
अरे वा, बरेच दिवस झाले.
दोघं पण बसलेत आणि आज झालेत 8 दिवस बरोबर. आजचा मंगळवार आहे आणि मागच्या मंगळवारपासून आजच्या मंगळवारपर्यंत इतकं म्हणजे 8 दिवसामध्ये आम्हाला इतकं Tention आहे, इतकं Tention आहे.
बाईकवर केलं,
कुठे
बाईकवर केलं
बोल.
झालेला आमचा मूवी टाइम आणि केलेले आहेत आम्ही sweet potato.
Potato boil, sorry sweet potato boil. Hello everyone, welcome to new vlog. आणि आमची सकाळ बघा. श्री बेबी
या श्रेयान काय करतो?
अभ्यासापासून रोज आम्हाला उठल्या उठल्या पहिला अभ्यास लागतो. श्री बेबी अभ्यास लाव, ओके इझी जाव, ओके.
अब्बास इजी पण लावली, कलर कलर पण लावले ना, कलर लावले, अभ्यास लावला, इजी लावली.
आणि कलर कलर अभ्यास म्हणजे आमचे फ्रुट्सचे फ्लॅश कार्ड आहेत आणि कलर म्हणजे ते कलरचे ब्लॉक्स आणि इजी म्हणजे ABCD. Okay. आणि आमची भाषा समजून घ्या थोडीफार.
आता बाबू कुठे जाणार?
ते
दीदी. आता बाबू दीदीकडे जाणार.
दीदीकडे चालला. कशाला दीदीकडे?
कशाला जाणार दीदीकडे?
दीदी बाबूला काऊ काय देते? बोल पटकन.
ए
बाबूला काऊ काय देते दीदी?
दीदी बाबूकडे काय घेऊन जाणार?
दीदी बाबूकडे कसा, बाबू दीदीकडे.
आयफोन. अरे हा, बाबू दीदीकडे.
हा, आणि अर्धा संसार आमचा इथे आहे. आता काय ती चेअरची प्लेट कशाला?
ती राहू दे
हे काय त्याचं त्यालाच म्हणजे तो काय करतोय. आणि इथे मी मशीन काढल्यास खूप दिवसानंतर कपडे लावायचे आहेत मशीनला. निकेश पाणी टाकायचं त्याच्यामध्ये अजून मशीनमध्ये?
ना, बस होईल ना, टाकतो मी, टाकतो.
नाही नाही टाकायचे, कपडे टाकलेत मी.
घे घे, उचल उचल. जीव नाही हो, जीव नाही.
तू काही कामातच नाही खरं. तुला बोलले पाणी ओतरे ओतरे पाणी
दोन मी टाकले, आता एक तू टाक. आता थोडासा राहिला तर तू टाक.
पण ते जड किती लागतं एवढं एकदाच उचलला तर.
सो आमची आज टाकी पण खाली, टाकी आहे थोडीशी आणि मशीन खाली.
आज पाणी सगळं खाली होणार आहे आपलं. आहे हे टाकी भरलेली होती पण मशीन खाली. आतलं आता झालं दिवाळी बस.
आणि दिवाळीची लाइटिंग ही बघा अजून इथेच आहे. आता अजून बऱ्याच दिवसांनी निघणार ती,
सगळं पाणी आज खाली होणार आहे.
कारण आज पाणी येणार आहे.
आज पाणी येणार आहे म्हणून आमची घाई कपडे धुवायची. पाणी तसं पण रात्री येणार आहे, फक्त आमची घाई संपवायची.
पाणी संपवायची.
ओके,
हा, पाहिजे तेवढा यूज करायचा, म्हणजे रात्री तेवढा आपण स्टोअर करून.
तुझं काय चाललंय श्रिया? ह्यानी सगळे इथं बटन हलवली का?
श्रियान हे काय? श्रियान, ए श्रियान इकडे बघ.
तो बघ आबा काय बोलतोय. नितेश, नितेश बघा बोलतोय नितेश. कॉकोय कॉकोय कॉकोय. माती कोण खाते? हा
काय श्रियान अवस्था रे, काय अवस्था.
हा.
लाईट लागला, लाईट लागला. काकी आली ना तर काय काकी आला. एक एक लाडात तो नवीन नवीन काहीतरी मुद्दामून बोलतोय ना बाबा. आणि हे काय, हे कोण उचलणार?
मी.
दिवसातून कम से कम 3 ते 4 वेळा असा आम्हाला करायला लागतोच लागतो. काय उतरू उतरू. हा, हे कोणी केलं? आता तुला बुवाला बोलवणार मी. बुवा याला घेऊनच जा. हे ते तिथं कोणी शांडो केला?
बुवा ये. हे कोणी टाकलं इकडे?
तो आहे ते शांडो कोणी केला? कोणी केला शांडो?
कोणी कोणी टाकला?
हे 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 नाटकी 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 पोरगा. संध्याकाळ झाली आहे. श्रियांना झोपतं झोपवता झोपवता ऍक्च्युली मी पण म्हणजे मला पण झोप लागली, कारण तो झोपतच नव्हता बिलकुल. आ मी झोपेत न उठले आणि म्हणते हा कुठे गेला, तर वाटलंच मला फळं आणायला गेला असेल.
अरे वा, बरेच दिवस झाले श्रियांना हे नाही काय ह्याला काय होतं, ऑरेंज ऑरेंज श्रियांचे संपलेले ऑरेंज ऑरेंज आणि ऍपल ड्रॅगन नाही भेटला, असे झेमलेले होते सगळे.
ऑइश, श्रियांचा ओ फॉर ऑइश. ड्रॅगन आणि खाऊ भूक लागले मला.
खायला पण काही नाही आणला. श्रियान झोपला अजून,
जा पहिला काय तर श्रियान झोपलाय म्हणजे त्याचं ना त्याला हल्ली लई कंटाळा येतो झोपवायला. नेहमी रोज दुपारी आम्हाला झोपायचं नसतं, पण त्याला झोपवायचं असतं, कारण की आम्ही झोपतो म्हणजे त्याला झोपवायला जवळजवळ अर्धा तास लागतो.
त्याच्यामुळे आम्ही झोपतो.
गाई कर गाई कर, डोळे बंद कर, क्लोज your eyes, बुवा आलाय बुवा आलाय करता करता मग तो
कारण तो झोपू दे अगर न झोपू दे, रात्रीचा झोपाचा टाइम त्याने फिक्स केलेला आहे. मग ते 2 तास आराम तरी त्याला, आम्हाला पण, त्याच्यामुळे त्याला त्या टायमाला झोपवतो आम्ही.
मग त्याला झोपवता झोपवता मला पण झोप लागली. आणि मग तो उठलो, आता दिवाबत्तीचा टायमिंग झाला, दिवाबत्ती करायची आहे आणि भूक लागली.
श्रियान, ए श्रियान,
आज काय मेनू काय बनवणार नाहीये खायचं. मला वाटलं निकेश काहीतरी घेऊन येईल. निकेश कधीच तू आणत नाही सो काहीच.
काय नव्हता रे यार, पकोडेवाला बंद होता, पकोडेवाला बंद होता.
मला पकोडे खायची इच्छा होती, खूप दिवस खाल्लेच नाही. मला वाटलं तू आणशील. कधी हा माणूस मला सरप्राईज देत नाही, कधीतरी क्वचित अमावस्या पौर्णिमेला. हे तुम्ही बडबड चालू केली तर तू लगेच रस्ता पण धरलास.
आता चहामध्ये संपलेला आहे ना, मग काहीतरी खारी बटर टोस्ट काहीतरी घेऊन येतो.
चहा मध्ये पण खाऊ नाहीये काहीतरी.
आणि देवापतीच्या टायमाला जायला मला नको वाटतं, पण काय कर
ओ थांब थोडा वेळ, आणि तरी पण तुला अजून तिसरा राऊंड मारायला लागेल. काय विचार?
का हा केरळला जायला लागेल आम्हाला बाईकवर.
बाबू काय बोलतो, शा केरळला चल, कसा बोलतो.
रोजचा फिक्स आहे आमचा एक राऊंड, शा केरळला चल बाईकवर. मग त्याला असं इकडून इकडून एक राऊंड मारून आणायचा, मग केरळवरून आम्ही जाऊन येतो रोज.
तर आज आहे मंगळवार आणि आज मस्त म्हणजे सगळं श्री खाऊन वगैरे झाले, आमचा नाश्ता झाला, श्रियांचा झाला नाश्ता आणि गेलाय तो दीदीकडे. दीदीकडून आता आला आणि काकीकडे गेला आणि मी ते रिलॅक्समध्ये बसलेलो आहोत. आम्ही दोघं पण बसलो आणि आज झालेत 8 दिवस बरोबर. आजचा मंगळवार आहे आणि मागच्या मंगळवारपासून आजच्या मंगळवारपर्यंत इतकं म्हणजे 8 दिवसामध्ये आम्हाला इतकं Tention आहे, इतकं Tention आहे की कोणाला सांगू आणि काय बोलू, कोणाशी शेअर करू काहीच कळत नाही. आणि हा बघा माझा नवरा.
हसतोय, खेळतोय, व्हिडिओमध्ये आम्ही हसता वेळेस येतोय, पण व्हिडिओच्या मागे प्रत्येकाची लाईफ काय असते ते प्रत्येकाच्या प्रत्येकाला माहिती आहे. ठीक आहे, असं हा पार्ट आमचा बोलायचा नाही आहे, पण असंच निकेश कंटिन्यू हे शांत शांत असतो आणि त्याला मी बोलून मग तो व्हिडिओ बनवतोय सध्या तरी 8 दिवसामध्ये. म्हणजे आम्ही आधी डेली ब्लॉग्स नव्हतो बनवत कारण आम्ही आजारी होतो, पण मागच्या मला वाटते आपण कधीपासून व्हिडिओ आता बनवायला लागलो, आता 2-3 दिवस झाले.
आता 2-3 दिवस झाले असते.
मग म्हणजे मीच त्याला म्हटलं की जाऊ दे आता आपण व्हिडिओ बनवूयात, तब्येत पण आपली ओके झालेली आहे, जेणेकरून जे Tention आहे आम्हाला आत्ता भरपूर म्हणजे भरपूर सारं Tention आहे, म्हणजे त्याला माझ्यापेक्षा जास्त आहे आणि मला पण, कारण मागचा मंगळवार आमच्यासाठी खूप म्हणजे लाईफमधला बोल लाईफमधला असं कधीच नाही असं आमचं
बेकार असा कधीच नाही गेला, असला दिवस कधीच गेला नाही. तो फर्स्ट टाइम गेला. मी काल पण बोललो व्हिडिओमध्ये, कधीतरी सांगेन मी माझा प्रॉब्लेम झाला, पण एवढ्या लवकर मी सांगू शकत नाही.
की हां काल असं नॉर्मली फक्त बोललो की आम्ही Tentionमध्ये आहोत, तो आमचा वेगळा पार्ट, सो शेवट हा आमचा पर्सनल पार्ट झालेला आहे. पण मलाच प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे जेव्हापासून आता आम्ही आत्ता 2-3 दिवसापासून व्हिडिओ बनवायला लागलोय, श्रियन हाक मारतोय हा, मग तेव्हापासून असं होतं की व्हिडिओपुरता निकेश हसतोय, खेळतोय, म्हणजे असं व्यवस्थित बोलतोय, आणि व्हिडिओ जेव्हा नसेल तेव्हा मग बेडरूममध्ये जातोय, एकटा एकटा असं गप्प बसतोय, ना मोबाईल वापरत ना काहीच, कारण भरपूर मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, तो कोणाला सांगू शकत नाही, कोणाशी शेअर पण करू शकत नाही यात.
हा श्रियान, हा श्रियान ये.
सो असा दिवस कोणाच्या लाईफमध्ये नको येऊ दे. आणि तसं पण लग्न झाल्यापासून आता आमच्या लग्नाला 8 वर्ष झालेत आणि 8 वर्षामध्ये आम्हाला सुख दुःख भरपूर आलेत आणि त्या दोघांना मिळून आम्ही सामोरे गेलेलो आहोत. आणि आता पण हा असंच मला बोलतोय की तुझी साथ आहे ना, बस झालं, मग सगळं व्यवस्थित होऊन जाईल.
बस बघू, आयुष्य पडलं अजून, होऊन जाईल.
पण मला अशी भीती. आणि मागचा मंगळवार आमचा असा होता ना, म्हणजे तो दिवस आम्ही लाईफमध्ये कधीच नाही विसरू शकणार. म्हणजे रात्री जवळजवळ श्रियान 2 वाजता झोपला आणि तिथून म्हणजे आम्ही दोघं रडत होतो ना अशी की कधी एवढी रडलो नाही. म्हणजे निकेश म्हणजे माझे तर रडगाणी नेहमीच असतात, पण निकेश असं कधी रडला नसेल. निकेश म्हणजे इतका रडत होता ना, इतका, त्याला मी असं कधी रडतानाच बघितलं नाही, एवढा तर रडत होता मागच्या मंगळ. म्हणजे रात्र आमची आम्ही झोपलो पण नाही अक्षरशः, एवढं आम्ही रडत होतो कंटिन्यू. म्हणजे आता मन हलकवण्यासाठी मी हा विषय काढला, जेणेकरून निकेश पण थोडा असा रिलॅक्स होईल. आणि असं वाटतं की कुठेतरी 2 दिवस बाहेर जावं, जेणेकरून हातात मोबाईल नसावा, काहीच नसावं, असं शांत माइंडमध्ये राहावं कुठेतरी नेचरच्या ठिकाणी. पण नाहीच गेलो आम्ही, नको म्हणून. तर ठीक आहे, होईल अजून थोड्या दिवसामध्ये सगळं काही व्यवस्थित होईल, देव आहेत. तर शेवटी कधीतरी आपण काय ते सुखातून म्हणजे दुःख जातात बाजूला, मग सुख लाईफमध्ये येतं किंवा मग सगळ्यातून आपण बाहेर निघतो.
सुखदुःख येतच राहतात.
आणि ठीक आहे, कधीतरी काहीतरी होऊन जाईल आमचं पण.
बघूया.
फक्त तू व्यवस्थित राहा, कारण हा Tention मध्ये असला ना, आणि त्याचं मला, मी त्याला सारखी बोलते निकेशला की निकेश तू Tention नको घेऊ, तू असं नको, तू तसं नको, तुझ्या निकेशचं मला की माझं नाही, तू नको घेऊ Tention, तो मला बोलतोय.
<laughs>
आणि तो जास्त बोलत पण नाही आता त्याला, म्हणजे आता व्लॉगमध्ये पण मी जबरदस्ती करते की तू बोल. आधी तरी मस्त मजा मस्ती करायचा, पण आता सध्या तो नाही करत आहे. ठीक आहे, होईल लवकरच ते Tention मधून थोडं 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 कव्हर होईल, थोडं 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 त्याच्या डोक्यातनं तो विचार जाईल. असं काय भूक लागली की झोप आली?
काय नाही, आळस आलाय.
बोलो बोलो मावला बोलो, जा जा मावला बोलो, जा हा जा मावला आवाज दे, जा जा.
माऊ.
कोणाला म्यावला ना चियू. निकेश मला हेल्प करतोय जेवण बनवायला. आज बनवायची आहे सुकट. इथे सुकट गरम पाण्यामध्ये टाकलेली आहे, भात ठेवला, थोडं तांदूळ भिजत ठेवलेत. श्रियांना ऑरेंज द्यायचे आहेत, निकेश देतोस ना. आणि इथे श्रियांचा डाळ भात होतोय, तेल कडत ठेवला.
आणि
आणि निकेश मला पटकन घाई होईल माझी म्हणून निकेशने पटकन मला कांदा आणि टोमॅटो कापून दिला. घाई म्हणजे आज पाणी येणार आहे म्हणून.
आणि जेवायला काय बनवायचं काय तर फेवरेट सुका
सुकट ऑल टाइम फेवरेट.
सुकट आंबाट.
ए टोपी नाही घालायची बाबडा, टोपी नाही घालायची.
घालायची नाही.
कुठे चाललास तू?
कुठे चालला बाबू? कुठे चालला आमच्या नाकवा?
नाखवा, छोटा नाखवा.
नाकवा कुठे चालला?
गाई चल, गाई करायला चल, बेडवर चल, चल गाई करायला चल.
कुठे चालला?
सांग पटकन मला कुठे चाललास? कुठे चाललास?
केलं केलं
कुठे चाललास सांग पटकन, लवकर बोल.
बाईकवर केलं,
कुठे
बाईकवर केलं
बोल ना मग मी करते.
नाही. आम्ही जाणार.
जा, बाय बाय. मग मला बाय बाय कर, बाय.
बाय कर, बाय कर, बाय कर.
फ्लँकिश दे, फ्लँकिश. त्या टोपी घालते तो गप्प झोपायचंच नाटक करतोय. अगो बाई, अगो बाई, बाय.
आता झालेला आमचा मूवी टाइम आणि केलेले आहेत आम्ही sweet potato.
Potato boil, sorry sweet potato boil. आपलं सिंपल रताळं उकडलेलं आहे मस्त मस्त.
आणि आमच्याकडे पॉपकॉर्न नाही,
चिप्स आहेत, तोंडा पण नाहीये, थोंडा श्रियांच्या भाषेत थोंडा नाही आमच्याकडे.
थंडा पण नाही आहे.
आणि रताळे होते मागच्या वीकमध्ये आम्ही आणलेले, म्हणून मस्तपैकी बॉईल केले. काय झालं?
हा बघ, हा बघ,
काय केलं? गाई
मूवी टाइम या.
पण गोळा कर. नाही
हो, नाईट नाईट घे.
बर सगळं बर पटापट.
बर चल, सगळा अभ्यास सकाळी लावायचा, रात्री उचलायचा.
रात्री कसलं 2-3 टाइम आपलं उचललं जातं झाडू काढायला वगैरे. हा 1 2 3 4 9 7 शियान. किती बाबू? ओ हा ओ नेमका ओ फॉर, ओ फॉर. हा बाबा हे सगळं जिथल्या तिथे पाहिजे. सो आजचा आमचा असा दिवस गेलेला आहे मस्त. सगळ्यांनी तिथे बाय बाय कर, तिथे बाय बाय कर सगळ्यांना. गुड नाईट बोल लवकर.
लवकर गुड नाईट बोल. वाजला 1 आणि आमची रात्र अशी झालेली आहे की अजून आम्हाला झोप नाही आलेली आहे. ह्याला खेळणं याची चालू आहेत आणि हे भरून पण देत नाही, पण रात्री रोज झोपायच्या वेळेस हाच हेल्प करतो. मम्मा चल गोळा करून भरून ठेवूया. हा याची भरली. तर चलो तर मग हा ब्लॉग इथेच आम्ही एंड करतो. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.